नमस्कार, टी व्ही फिफ्टी वनच्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी टी व्ही फिफ्टी वनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
मग
आम्ही हे काम क- चालू करूच देणार नाही, त्यांना कामच चालू करू देणार नाही.
जोपर्यंत आमचं काम चालू होते.
हा, जोपर्यंत आमचं काम चालू होत नाही तोपर्यंत.
जेसीबीला बी हलू देणार रे आम्ही.
मालेगाव शहरातील सोरगाव भागातील प्रथम लॉन्चच्या पाठीमागील काबरा कॉलनी व दुर्गा कॉलनीत तब्बल सत्तावीस वर्षांपासून नागरिक वास्तव्यास असूनही आजपर्यंत पाणीपुरवठा, वीज, गटार यांसारख्या मूलभूत सुविधा मिळालेल्या नाहीत. अमृत योजनेअंतर्गत शहरात वेगाने पाईपलाईन व मलनिसारणाची कामे सुरू असून ज्या भागात कोणी वास्तव्यासही नाहीत त्या ठिकाणी पाईपलाईन टाकल्या जात असताना प्रत्यक्ष रहिवासी असलेल्या दुर्गा कॉलनीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात आहे असे नागरिक म्हणत आहेत आणि त्यामुळे नागरिकांमध्ये संतापाचा उद्रेक झाला असून चौदा ऑगस्ट रोजी आयुक्तांकडे निवेदन देऊनही मिळालेले आश्वासन पोकळ ठरल्याने येथील महिलांनी संताप व्यक्त करीत काम थांबवले व आमच्या गल्लीमध्ये पाईपलाईन टाकली जाईपर्यंत कोणतेही काम सुरू होऊ देणार नाही असा ठाम पवित्रा घेतला आहे. तर कंत्राटदारांनी मात्र आमच्याकडे जेवढे काम आहे तेवढेच आम्हाला करता येते, तुम्ही महापालिकेशी बोला असे उत्तर दिल्याने नागरिक अधिकच संतप्त झाले आहेत. याशिवाय या भागातील रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. रस्ते खोदल्यामुळे काळ्या मातीतून ये जा करावी लागते. बऱ्याच ठिकाणी पावसाळ्यात दलदल झाल्याने गाड्या एक दोन किलोमीटर मागे लावण्याची वेळ येते व त्यातून वाहन चोरी, पेट्रोल चोरी, सीट फाडणे अशा घटनांनी नागरिकांचे हाल अधिकच वाढले असून शाळकरी विद्यार्थी, महिला, वृद्ध नागरिकांचे हाल अक्षरशः भीषण झाले आहेत. एवढेच नव्हे तर काही नागरिकांना वीज पुरवठा मिळावा म्हणून स्वतःच्या खर्चाने खांब बसवून वीज पुरवठा तिथपर्यंत आणावा लागला. ही स्थिती विकासाच्या दाव्यांना चपराक मारणारी आहे. या भागाकडे महापालिका मुद्दाम दुर्लक्ष करते आहे असा थेट आरोप करत नागरिकांनी आम्ही कर भरतो पण सुविधा मिळत नाहीत ही दुर्दैवी परिस्थिती असल्याचे सांगत त्वरित उपाययोजना न झाल्यास पुढील काळात आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा दिला आहे.
हं. तुमचं नाव सांगा आणि तुमच्या काय समस्या आहे ते सांगा.
मी जयश्री देवरे, प्रथम लॉन्चच्या मागे, रो- अ, काबरा सोसायटीच्या मागे आम्ही राहतो सत्तावीस वर्षापासून स्वप्नपूर्तीमध्ये. आम- आमची मेन समस्या पाणीची, रोडाची, लाईटची.
काय समस्या काय तुमची? काय झालंय नेमकं?
मागे पण चौदा ऑगस्टला आम्ही जाऊन अ, मोर्चा काढला होता आम्ही महानगरपालिकेत. त्यांनी सांगितलं होतं तीस तारखेपर्यंत आम्ही तुम्हाला अ, पाणी, लाईट आणि रोड आणून देऊ. आता चेंबरचं काम रोडावरचं झालेलं आहे, पण शेजारच्या बाजूला पाणीचं अ, हे आले, पाईप आले, पाईपलाईन आली आणि आमचा मेन मेन लाईनलाच आलेली नाही रोडावर.
जे सत्तावीस वर्षापासून पहिली गल्ली आमची मेन लाईनची आहे, हा लाईट पण नाही आलेले आहे. रोड तर जाऊ दे, आता चेंबर चालू आहे, पण आता पाणी पाणीच्या बाजूला पाईपलाईन आली पण आमच्याकडे नाही. आम्हाला दीडशे मीटर पाणीची लाईन आहे, त्यांनी तिथून काबरामधनं आम्हाला दीडशे मीटर पाणीची लाईन ओढून द्यायला पाहिजे.
त्यांचं काय म्हणणं आहे?
आजूबाजूला घरदार असून आम्हाला पाण्याची लाईन नाही आहे आणि शेजारच्या इथं पाईपलाईन टाकली तिथं घरदारच नाही आहेत, नुसते प्लाट पडलेले त्यांना तरी पाईपलाईन आहेत सर.
तरी त्यांना पायाची लाईन आलेली आहे.
आणि काय म्हणणं आहे त्यांचं?
ते म्हणता आम्ही करू, आम्ही हे पास
ही गल्ली
झालेलं नाही.
झालेले नाही आहे, तुमची तुमचं रोडाचं काम, तुमचं गल्लीचं काम अजून मंजूर नाही झालेले आहे, आम्ही नंतर करून देतो.
मंजूर नाही झालेला आहे बा. आम्ही किती दिवस थांबायचं मग?
आम्ही साहेबांना सांगतो, आम्ही किती दिवस सांगणार थांबायचं? सत्तावीस वर्षापासून थांबतच आलेले आहे.
आता तर महिना होऊन गेला आम्हाला जाऊन तिथं आयुक्त साहेबांकडं. मग आता महिन्याच्या वरती होत आलाय आणि लाईटनी दिली आणखी त्यांनी तीस तारखेपर्यंत सांगितलं होतं आम्हाला. आणि पाणी नाही, चालायला जागा नाही आहे. असे म्हातारे माणसं पडून गेलेले आहे इथं रस्त्यावर, किती गाड्या पडलेल्या आहे.
काही सोयी सुविधा नाही आहेत म्हणा आम्हाला. आम्ही लाईट सुद्धा विकत आणलेली आहेत, साठ साठ हजार भरून सहा सहा खांबे.
मग जे लोक आमच्या बैल आले त्यांनी लाईट खंबे विकत मागवले आहे.
जे खांबे आणले त्याच्यावर सुद्धा लाईट नाही देत आहेत.
मग
त्यांना लाईट तरी बोलली होती मी, पाणी जाऊ द्या, रोड जाऊ द्या, तुम्ही लेट म्हणत आहेत ना, पण लाईट तर लवकर लावून द्या, कारण एवढ्या चिखल्यात आम्ही पाणी चिखल तोडत आम्ही पाणी भरायला
हा
जाता येत नाही, गाड्या निघत नाही घराच्या बाहेर, गाड्या कुठं कुठं लावाव्या लागता.
जातो. हा, गाड्या येत नाही,
पाहुणे सुद्धा येऊन नाही राहिले आपल्या घरी,
गाड्या चोरी जाता, गाडीचे पेट्रोल चोरी
नाही
पाहुणे सुद्धा नाही म्हणता याय.
जातो, रोडावर गाडी रो हाऊसला लावा लागते, तिथं परत
मग आणि पार या लांब
बाहेर लांब लावलं
माणसं.
लांब गाड्या,
का
मग
कामधंद्याची सुद्धा लाईन खराब झाली आहे माणसांची. मग
कोणी पेट्रोल चोरून नेत, कोणी काय.
रोड चांगला नाही त्यामुळे गणपती बसवले गेले नाही आमचे.
मुलांचे लाईन म्हणजे कामधंद्याची सुद्धा लाईन खराब झालेली आहे, कारण गाड्या येत नाही ना इकडं घराकडं.
आम्हाला सध्याला आता पाईपलाईन बाजूच्या गल्लीमध्ये आलेली साहेब, मेहरबानी करू त्यांच्या बरोबर आम्हाला आता
त्यांच्या बरोबर आम्हाला पाहिजे, आम्हाला पाहिजे,
आम्हालाही टाकून द्या पाईपलाईन बस.
टाकून द्या पाईपलाईन, नाही तर आम्ही ते काम करू नाही देणार.
करू देणार नाही आम्ही तिथं, बंद करून टाकू.
आम्ही ते काम बंद करायला लावू बस,
हा, बंद करू आम्ही ते काम.
त्यांच्यासोबतच येईल, जे झालं ते आताच होईल, नाही तर अजून दहा वर्ष होणार नाही. आम्हाला भरपूर वर्ष झाले इथं, भरपूर सहन केलं आम्ही.
कारण बरंच तकलीफ काढलेली आहे.
हा, भरपूर सहन केलंय आम्ही.
कोणी आमचा आवाज ऐकत नाही, कोणी सर्वांकडे जाऊन आलो आम्ही, आम्ही कोणचं आमचं काम कोणीच करत नाही. इथून तर इथपर्यंत पाणी लाईन आहे,
हम्म.
हे सुनीताबाईचं घर आहे निंबा पवारचं, आणि तिथून हा प्लाट आहे पा, आणि हे काबरा सोसायटी, इथे पाईपलाईन आहे, इथून आपल्याला इथं इथे पाईपलाईन इथपर्यंत घ्यायची बस.
ओके.
सर.
पाहत आहात सत्य आणि विश्वासाचा आवाज टीव्ही फिफ्टी वन न्यूज. आमचा युट्यूब चॅनल लगेचच सबस्क्राईब करा आणि मिळवा सगळ्यात वेगवान आणि विश्वासार्ह बातम्या.